आपण पाहताय महाधुरळा.
आग्र्याहून सुटका करून घेण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज यांनी कोणकोणती रणनीती आखली, ते कसं बाहेर पडले याचा इतिहास आपण अनेक वर्षे ऐकतोय. पण हा इतिहास खोटा ठरविणारं विधान ज्येष्ठ अभिनेते राहुल सोलापूरकर यांनी नुकतंच केलं. शिवाजी महाराज हे शिताफीने आग्र्यातून सुटका करून घेतलेली नाही, तर लाच देऊन त्यांनी स्वतःची सुटका करून घेतली. वजिराला आणि त्याच्या बायकोला त्यांनी लाच दिली, असं वादग्रस्त विधान अभिनेते राहुल सोलापूरकर यांनी केलेलं आहे. यामुळं या वक्तव्यासंदर्भात खळबळ उडाली असून अनेकांनी या प्रकरणाचा आता निषेधही सुरू केलेला आहे. अभिनेते म्हणून किंवा शाहू महाराजांची भूमिका केली म्हणून राहुल सोलापूरकर यांना इतिहास समजत नाही, असा खडा सवाल इतिहास संशोधक इंद्रजित सावंत यांनी केलेला आहे. याशिवाय विविध राजकीय पातळीवर आणि अनेक संशोधकांनी राहुल सोलापूरकर यांच्या विधानासंदर्भात कडक भूमिका घेतलेली आहे. त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा, कारण चुकीची विधानं करून शिवाजी महाराज यांच्या संदर्भात, यांच्या इतिहासासंदर्भात प्रश्नचिन्ह उभं करण्याचा हा प्रयत्न आहे. त्यामुळं हा इतिहास बदलण्याचा प्रयत्न कुणी करत असेल तर त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा, अशी मागणी इंद्रजित सावंत यांच्यासह अनेकांनी केलेली आहे. हा पहिलाच प्रकार नाही, यापूर्वी अनेकांनी शिवाजी महाराज असू दे, शाहू महाराज असू दे किंवा अन्य मोठ्या व्यक्ती, त्यांच्या संदर्भात वादग्रस्त विधान करून त्यांची बदनामी करण्याचा प्रयत्न यापूर्वी अनेकांनी केलेला आहे आणि तीच परंपरा आता राहुल सोलापूरकर यांनी सुरू ठेवल्यामुळं त्यांच्या विधानाबाबत आता एकदम संतप्त प्रतिक्रिया, संतप्त भावना उमटत आहेत. महाराष्ट्रात अनेकांनी आपल्या भावना व्यक्त केलेल्या आहेत, अनेकांनी त्यांच्याबद्दलचा संताप व्यक्त केलेला आहे. इतिहास संशोधक इंद्रजित सावंत नेमकं काय म्हणतात ते आपण पाहूया या व्हिडिओमध्ये.
लाच देऊन सुटले हा धादांत खोटं आहे. शिवाजी महाराज आग्र्यावरून जे निसटून आले औरंगजेबाच्या कैदीतून, त्याच्यामध्ये त्या संदर्भातली सगळी कागदपत्र इतिहासातली उपलब्ध आहेत, डे टू डे रिपोर्ट्स आहेत आणि ते प्रथम दर्जाचे जे साधन म्हणतात इतिहासामध्ये, ज्याच्यातून इतिहास मांडला जातो प्रथम दर्जा, तशी आहेत. त्यामध्ये काय आहे तर त्याच्यामध्ये मोगल दरबारचे अखबारात आहेत, त्याच्यामध्ये राजस्थानी रेकॉर्ड्स आहेत, त्याच्यामध्ये आपल्या मराठी साधनांमध्ये आपल्या क्रॉनिकल्स आहेत, आपल्या शकावल्या आणि क्रॉनिकल्स आहेत मराठी साधनांमध्ये आणि फारसी साधनांमध्ये आणि राजस्थानी साधनांमध्ये, अशी सगळी साधनं आहेत. अखबारात स्वतः फारसी साहित्यखंड सहामध्ये इतिहास संशोधक गह खरेंनी छापलेले आहेत. त्याच्यामध्ये त्यावेळीची सुटकेच्या बद्दल, सुटका झाली महाराजांची, सुटका करून घेतली महाराजांनी, त्यावेळेला काय काय नेमकं झालं त्याच्या काही नोंदी त्याच्यामध्ये आहेत. त्यानंतर आपला राजस्थानी रेकॉर्ड्समध्ये, कारण मिर्झा राजा जयसिंगाचा मुलगा रामसिंग हा त्यावेळेला महाराजांच्या जे काय तिथं पहारा होता त्याच्यामध्ये त्याची सुद्धा सैन्य होतं, त्याची सुद्धा माणसं होती आणि इथं बाहेरच्या बाजूला सिद्धी फौलाद खानाची माणसं होती. या सगळ्यांच्या नेमकं काय काय घडलं ते सगळं अखबारात त्या राजस्थानी रेकॉर्ड्समध्ये दररोजच्या पत्रांमध्ये नोंद आहे आणि त्यावेळीची ही पत्र आहेत आणि ही अस्सल पत्र बिकानेरच्या आर्काइव्हमध्ये आज सुद्धा जतन करून ठेवलेली आहेत. त्यामुळं महाराज कसे निसटले, कधी निसटले, तिथं निसटल्यानंतर नेमकं पाठीमागं महाराजांच्या काय राहिलं, परमानंद कसा सापडला, दस्तक कुणाला कुणाला दिलेली होती, निसटल्यानंतर औरंगजेब कसा बेहाल झाला, औरंगजेबानं कसं महाराजांना परत पकडण्यासाठी रचना केली, कुणा कुणाला आदेश दिले, या सगळ्या गोष्टी या या रेकॉर्ड्समध्ये उपलब्ध आहेत, त्या प्रकाशित आहेत. आणि यामध्ये कुठेही कुठल्याही समकालीन नोंदीमध्ये शिवाजी महाराजांनी लाच दिली आणि महाराज सुटून आले असं नाही आहे. उलट ही भारत जगाच्या इतिहासामधली एक मोठी महान सुटका आहे आणि ती औरंगजेबासारख्या बादशाच्या, एका प्रशासकाच्या, कडव्या प्रशासकाच्या, क्रूर प्रशासकाच्या ताब्यातून निसटलेली ही गोष्ट आहे. कारण औरंगजेबानं स्वतःच्या बापाला कैदेत ठेवलेलं होतं, जो त्याचा बाप शहाजहान, जो भारताचा हे होता, सम्राट होता एकेकाळी, तो त्याच्या कैदेतून दहा अकरा वर्षे निसटू शकला नाही. आग्र्याच्या कैदेत कैदेपासून त्याच्या निधनापर्यंत तिथंच त्याला मरावं लागलं. अशा औरंगजेबाच्या तावडीतून महाराज निसटून आले, सही सलामत निसटून आले. शंभू बाल शंभूराजांची सुद्धा त्यांनी सही सलामत सुटका करून ते राजगडावर आले. ही गोष्ट शिवाजी महाराजांचा पराक्रम, शिवाजी महाराजांची बुद्धिमत्ता दाखवणारी गोष्ट आहे. आणि या गोष्टीबद्दल लाच देऊन आले आणि असे आले तसे आले असं काहीतरी म्हणणं हे अत्यंत धादांत खोटं आणि चुकीचं आहे.